पत्रकार परिषद हरिभक्त रामभाऊ महाराज और सुभाष भाऊ पेटकर। महाराज जी, सूत्रों के हवाले से हमने नांदुरा शहर में सुना है, लोग सब पैसे पैसे की बात कर रहे हैं और पैसे को ही मुद्दा बना के बैठे हैं लोग। इस पर आप क्या प्रतिक्रिया देंगे?
नांदुरा नगरपालिकेची निवडणूक उद्या होऊ घातलेली आहे. मतदार बंधू भगिनींना मी विनंती करणार आहे की सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की निवडणुकीमध्ये सर्व उमेदवार हे आपल्याच गावातले आहेत. नगरपालिका नगराध्यक्षाचे असतील, नगरसेवकाचे असेल, तर आपण या ठिकाणी निवडणूक ह्या बुद्धिबळाचा खेळ आहे. निवडणूक माजून करण्याचा किंवा भांडणं करण्याचा, वाद करण्याचा विषय नाही. निवडणूक ही बुद्धिबळाची आहे. नांदुरा शहराच्या 50 वर्षाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत जो विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेला नाही. आता तुमचा मुद्दा आहे की लोक पैसे पैसे करतात, तर त्याचं कारणच आहे की विकास जे करत नाही, नुसतं भ्रष्टाचारच करत राहतात आणि लोकांच्या मालमत्तेवर डल्ला पैसे कमवण्याचं काम करतात. आणि ते लोकांना दारू आणि पैसे याच्या व्यतिरिक्त काही करत नाही.
पैसे
ही जी पॉलिसी असते हे विकासाच्या नावानं केली पाहिजे. मतदार सुज्ञ आहे आणि मी मतदारांना विनंती करणार आहे की आपल्याला जर विकास करून घ्यायचा आहे, आता हे निवडणूक 5 वर्षानंतर म्हणजे 1825 दिवस आणि त्यानंतर आता 4 वर्ष म्हणजे 1825 आणि 365 आणि 365 1330 असे 4 वर्षाचे दिवस जर पाहिले तर 9 वर्षाने निवडणूक होत आहे. 9 वर्षाला जर तुम्ही ना 365 गुन्हेला हे केलं तर याची कमी जास्त 3500 दिवसानंतर ही निवडणूक येऊन राहिली असा अंदाज आपण पकडून घेऊ. अशा निवडणुकीमध्ये नांदुरा शहराचा विकास, आता तुम्ही जर पाहिला साफसफाईचा मुद्दा, तर प्रत्येक ठिकाणी साफसफाई नाही.
नाही.
पहिली गोष्ट तर अर्ध्या गावामध्ये नाल्या नाही.
नाल्या नाही.
नगरपालिकेची निवडणूक कशा करता असते? मूलभूत सुविधेकरता.
मूलभूत सुविधासाठी.
मूलभूत सुविधा कुठे आहे नांदुऱ्यामध्ये?
नाही.
दिवाळीच्या दिवशी, रमजानच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी, आंबेडकर जयंतीच्या दिवशी आजही पुंजे उचलले जात नाही. त्या दिवशी आमची सभा होती, एवढी घाण होती की तुम्ही पाहू शकत नाही. याच्यामुळे काय होऊन राहिलं, तुम्ही या 200, 500, 1000 लोक रुपये घेसाल, पण ही जे साफसफाईची व्यवस्था आहे याच्यामुळे डेंग्यूसारखे, मलेरियासारखे बिमार पडून तुमच्या नातवाला, तुमच्या भावाला, तुमच्या बहिणीला, तुमच्या बाबाला या ठिकाणी दवाखान्यात जावं लागते आणि त्या ठिकाणी 5000 रुपये लागतात आणि माणूस, अनेक लोक या रोगराईमुळे मरून सुद्धा राहिले. असं दूषित पाणी, पाण्याची जे टाकी आहे त्या ठिकाणी कुठली ब्लिचिंग पावडर टाकलं जात नाही. पहिली गोष्ट तर माझं म्हणणं आहे की नांदुरा शहरामध्ये 15 दिवसातून, 8 दिवसातून नळ येतात.
बरोबर.
मग जर वर्षात 15 दिवसातून जर 8 दिवसातून नळ येतात, तर तुम्ही कंपल्सरी 365 दिवसापैकी 200 दिवस नळ येतात. बिल लोकांकडून किती घेतलं जाते? पूर्णपणे घेतलं जाते.
पूर्णपणे घेतलं जाते.
जे रोड आज नांदुरा शहरामध्ये टाकले गेले, त्याचं अस्तित्व राहिलं नाही.
बरोबर.
त्याचा दर्जा काय? आणि तुम्ही जे पैसे मतदार आम्हाला मागून राहिला, तर आम्ही काय आमच्या बापदाद्याची प्रॉपर्टी विकून थोडी करणार आहे?
नाही.
आम्ही भ्रष्टाचार करणार आहे, म्हणजे चोऱ्या करण्याकरता आम्हाला मजबूर करणार.
बरोबर.
आणि त्यानंतर आम्ही कामं कसे करणार?
बरोबर.
त्याला जबाबदार मतदार सुद्धा आहे. मतदार सुज्ञ आहे. मतदारांना माझी विनंती राहते की हा जो घटनेनं दिलेला अधिकार आहे, या देशामध्ये देशाचे पंतप्रधान असतील, या देशाचे राष्ट्रपती असतील, बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये एक मताचा अधिकार दिला आणि तो मताचा अधिकार तुम्हाला या ठिकाणी उद्या बजावायचा आहे. म्हणून बजावत असताना आपली बुद्धी हे चांगली चालाक बनून त्या ठिकाणी हे केली पाहिजे. जातीचा, पंथाचा, धर्माचा, पक्षाचा विचार न करता. आता पक्षाचा जर लोक विचार करते, आम्ही पक्ष आहे, तर भारतीय जनता पक्षाचे जे ज्यांच्या घरामध्ये भारतीय पक्ष जन्माला आला त्यांच्याच उमेदवारी नाकारली.
बरोबर.
जे काँग्रेसमध्ये आहे ते आघाडीत गेले.
बरोबर.
दोन्ही समाजाची, दोन्ही पक्षाची फिक्सिंग झालेली आहे. आणि लोकांना मूर्ख बनवून राहिले.
बरोबर.
लोक एवढे मूर्ख झालेले नाही. म्हणून लालाभाऊ हा एक सामाजिक कार्यकर्ता आहे, 25 वर्षापासून लोकांसाठी झटत आहे. आम्ही सुद्धा 40 वर्षापासून लोकांच्या सेवेमध्ये काम करत आहे. तर आम्ही त्यांच्यासोबत का राहून राहिलो?
बरोबर.
या ठिकाणी आम्हाला या नांदुरा नगरीचा विकास हा आमच्या अंतःकरणामध्ये भरलेला आहे. मग हा विकास कसा होईल? लालाभाऊ निवडून आल्यानंतर अनेक शंका आहे लोकांच्या मनामध्ये की लालाभाऊ अपक्ष आहे, लालाभाऊ कसा विकास करेल? लालाभाऊ अपक्ष नाही. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आज, आणि पैसा जो येत असते हा पहिले बुद्धीचा विकास करून पहा, नगर विकास खात्याकडून येत असते.
बरोबर.
आणि नगर विकास खातं हे शिंदे साहेबांच्या जवळ आहे.
बरोबर.
आणि शिंदे साहेबांनी या ठिकाणी श्रीकांत शिंदे सन्मान्य खासदार यांनी शब्द दिले की 60 कोटी रुपये या ठिकाणी नांदुरा नगरीच्या विकासासाठी लालाभाऊ निवडून येतील, त्या दुसऱ्या दिवशी 30 कोटी रुपये आणि 6 महिन्यात 30 कोटी रुपये हा विकासाकरता आम्ही करणार आहे. हे काही पैसे येणार नाही, हे विकासाकरता कामासाठी येतील.
बरोबर.
आणि त्या कामामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना आरोग्याची सुविधा, पाण्याच्या पाईपलाईनसाठी 110 कोटी रुपये मंजूर झालेले आहे. आरओचा प्लॅन आहे, गरीबीनगरच्या अंदर पाण्याची टाकी बांधायची आहे, नांदुरा खुर्दच्या अंदर पाण्याची टाकी बांधायची आहे, खुदानपूरमध्ये पाण्याची टाकी बांधायची आहे, वार्ड नंबर 1 मध्ये टाकी बांधायची आहे. 9 टाक्या मंजूर झालेल्या आहे आणि 9 ठिकाणचा सर्वे सुद्धा झालेला आहे आणि शासनाने ते मंजूर सुद्धा केली. ह्या सर्व गोष्टी करत असताना नांदुरा नगरपालिकेची घरपट्टी हे लाखो रुपये वाढलेली आहे. लाखो रुपये घरपट्टी वाढल्यानंतर या ठिकाणी विकासाचं जे काम आहे ते होऊनच नाही राहिलं.
बरोबर.
आज लोकांच्या खिशावरच हा डल्ला मारला जाऊन राहिला. अशा पद्धतीनं असणारी हे या ठिकाणचं काम तुम्हाला आम्हाला या ठिकाणी नांदुरा नगरीमध्ये करायचं आहे. आज घरपट्टीच्या बाबतीमध्ये आम्ही आंदोलन केलं, शिंदे साहेबाशी बोललो की या ठिकाणी घरपट्टी वाढली, साहेब म्हणे काही चिंता करू नका, आपण ते रद्द करू. पण रद्द कधी होईल? लालाभाऊ इंगळेला मतदान दिलं त्या बाबतीत ते रद्द होईल. तुम्ही कोणालाही मतदान करसाल ते रद्द होणार नाही. आणि हे भूलथापा करतो देणारा तुम्ही एकदा या प्रस्थापित लोकांना, दोन्ही आमदारांना, आजी आमदार माजी आमदार हे लोकांना जे मूर्ख म्हणून राहिले, या दोघांनाही एकदा घरी बसावं लागेल. एक आमदार घरी गेला, एक आमदार घरी जायच्या चक्रामध्येच आहे, तर दोघांनाही घरी पाठवायचं काम या जनतेने केलं आणि लालाभाऊ इंगळेला मेणबत्तीवर मतदान केलं, त्या बाबतीत हा विकास या नांदुरा नगरीचा होऊ शकते. म्हणून प्रस्थापित लोक जमीनमध्ये गाडण्याचं काम या मतदारांनी काल मतदानाच्या रूपामध्ये केलं पाहिजे. जमीनमध्ये काही आपण टिकास आणून फावड्या आणून त्यांना जमीनमध्ये नाही गाडायचं. मतदानाच्या रूपानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की हा प्रत्येक माणूस आपल्या लोकशाहीमध्ये मतदानाच्या रूपानं, म्हणून लोकशाही आज जिवंत ठेवायची असेल तर खऱ्या अर्थानं प्रस्थापित लोकांना तुम्हाला जमीनमध्ये गाडायचं आणि खऱ्या अर्थानं विकासाकरता लालाभाऊ इंगळेला मेणबत्ती या निशाणीवर फुलीचा शिक्का मारा, एवढीच विनंती करतो. पैसा पैसा करू नका, 1000-2000 रुपयानं तुमचं काही होणार नाही. आणि लालाभाऊकडे पैसा नाही, लालाभाऊजवळ दोन हात आहे, एक मस्तक आहे आणि सेवा करण्याकरता 24 तास संधी आहे. यांचे दरवाजे, हे जे उमेदवार उभे आहे, यांच्या दरवाजावर मोठे मोठे कुत्रे बांधलेले आहे. 3 तारीख नंतर ते कुत्रे तुमच्या अंगावर भू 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 करणार आहे, तुम्हाला ते भेटणार नाही. पण लालाभाऊचा दरवाजा 24 घंटे आहे आणि आमच्या घराला तर दरवाजाच नाही आहे, आम्ही सेवेतच आहे नेहमी करता. म्हणून ह्या सर्व गोष्टी सामाजिक कार्यकर्ते सुभाषभाऊ पेटकर आहे, आम्ही आहे, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र झालो आणि शिंदे गटाचे आमचे जिल्हा प्रमुख संतोष भाऊ डिवरे असतील, सन्माननीय प्रतापरावजी जाधव असतील केंद्रीय मंत्री, त्याचप्रमाणे संजयजी गायकवाड असतील, तालुका प्रमुख आमचे सुनील भाऊ जुनारे असतील, हे सर्व लोक या ठिकाणी येणार आहे आणि सर्व लोकांच्या सहकार्याने उमेदवारी या ठिकाणी दिली आहे आणि विकासाकरता आम्ही सदैव तत्पर आहे. म्हणून वर मेणबत्तीला मतदान करा नगराध्यक्षासाठी आणि खाली धनुष्यबाणाला मतदान करा, एवढीच विनंती करतो. आणि या ठिकाणी तुम्ही माझी मुलाखत घेतली त्याबद्दल सर्व पत्रकारांचे आभार मानतो आणि मतदारांनी या सर्व गोष्टीचा विचार करून विवेक बुद्धीनं काल मतदान करावं. हे पैशाचं आम्ही दाखवतील, सर्व दाखवतील. लक्ष्मीचं दर्शन होणार आहे, लक्ष्मीच्या दर्शन कोणी नाकारू नका. आणि हरामाचे पैसे यांच्याकडे हे वाटणार आहे, देणार आहे, ते घेऊन घ्यायचे. आणि तुम्हाला मतदार फार हुशार आहे, मतदार कोणाचेही पैसे घेणार आहे, कोणाशी ना कोणाची बेमानी करणार आहे, पण मग एकचदा बेमानी करून टाका, ज्याचे पैसे घेतले त्याला देऊ नका आणि जो 24 तास काम करते त्याला मतदान करा. लालाभाऊ इंगळेचा दरवाजा हा सदैव तुमच्यासाठी खुला आहे, एवढं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.